हॅलो, नमस्कार. तर आता खूप दिवसानंतर लाईव्ह आलाय, सॉरी, खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते, ब्लॉग काढते. तर आज आमच्या इकडे चाळीमध्ये हंडी आहे. मम्मी काय बोलशील?
हा, आज आमच्यात दही दहीहंडी आता कृष्ण जन्माची तयारी चालू आहे, तर या दाखवते.
चला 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 चला.
या या या. या कृष्णाच्या जन्मासाठी एवढा मस्त पालना बनवला आहे. पालना दाखव, पालना दाखव.
अं, हा,
हम्म. हे त्याचे कपडे, हे आमच्या कृष्णाचे कपडे आणि लहान बारीक बारीक.
हे मी बनवलंय.
ही हम्म, ही ही बासरी पावरी ही पायलनी बनवली आहे.
हा,
हा, आणि तो आमचा कान्हा, तो कान्हा दाखव.
आमचं कृष्णा.
हा आमचा कृष्णा आणि हा पाळणा, ही आमची छकुली. छकुली आहे का?
हाय.
अं, बोल, आमच्याकडे दहीहंडी आहे, बोल.
हाय, अजून काय बोल.
आमच्याकडे लँड.
दहीहंडीला या.
या तुम्ही पण.
तर ही आमची बेबी. आम्ही आज हंडी फोडणार आहे. लास्ट टाइम हंडी आम्ही फोडलेली.
हा, आणि हिच्या टकल्यामध्ये नारळ पडून वरून खाली पडली ढळाम आणि स्वतःच बोलली.
हा, आम्ही आम्ही फोडलेली दहीहंडी. तर असं व- मी वरती चढलेली, हिच्या वरती मी उभी होती आणि वरतून असं नारळ काढायला घेतला तर नारळ माझ्या डोक्यात पडला आणि मग नंतर मी खाली पडले आणि माझं डोकं सुजलं,
तिथे बेहोश
टाकला फुटला.
टकला फुटला होता माझा आणि बेशुद्ध पण झाली होती.
आणि तिथे बेहोश.
त्या छकुली तर नव्हती.
हा.
मस्त अशी अशी रेडी झाले. मम्मी सगळ्यांना टी शर्ट देते.
ए धर रे, घाल थोड्या वेळ. कुठे गेला तो? काय माहिती.
हे उघडे उघडे सगळे ब्लॉग.
ए लकी, लकीला काय येणार आहे?
मम्मी एवढे एवढे पैसे काय कुठे काय करणार?
ते आमची पोरं दहीहंडी फोडायला येतील ना, त्यांना पार्टी वडापावची.
अरे बापरे, वडापाव दहा रुपयाला भेटतो, शंभर रुपयाला नाही.
सहा जण आहेत.
तेरा नाम बोल.
लाडा.
देखिए, तेरा नाम क्या है?
लाडा.
तुझा ती बघ हेमू आली. अरे हंडी
घाल घाल.
हंडी हंडीसाठी एकदम लगेच आपणच चढायचं.
हंडी.
जादू जादू जादू,
ये दुसरा, तिसरा,
जादू.
हे दुसरा, तिसरा जादू, तिसरा दुसरा, हा तिसरा, हा बस पया.
चौथा, चौथा.
हे होता इथे बघ. हाय ए हीरोइन, इधर देख. हाय तो करना. इधर आ. अंबानी
स्पेशल गेस्ट आई है.
अंबानी की शादी में इनको बुलाया था. देखो, दस दस लाख का गहना पहना है.
वासू कोणी भिजवलं? पैसे दे.
लो.
हॅलो गाईस, आता आमची दहीहंडी फुटलेली आहे. तुम्ही बघितलं ना? तर या चॅनलला सबस्क्राईब, पायल दीदीला सबस्क्राईब करा, लाईक करा,
हा, चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो
लाईक करा आणि फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा.
फॉलो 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 करा.
Bye, good night, sweet dream.
Bye, good night.